हाय गाईज, मी प्रतीक्षा आणि पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आता टायटल बघून घाबरून जाऊ नका, आम्ही सगळे ठीक आहोत. आता सांगते, आता माझे ना 2-3 दिवस झाले व्हिडिओज नाही आले. मला खूप साऱ्या कमेंट मेसेजसुद्धा आले पर्सनल की ताई सगळं ठीक आहे ना, व्हिडिओज काय येत नाहीत वगैरे. तर मी त्यांना उत्तर पण देऊ शकत नव्हते. आता त्याचं कारण सांगते. आता खूप जणांना माहीत असेल, मी 20 तारखेला म्हणजेच हां गेलेल्या 20 तारखेलाच ना न्यू mobile घेतला सॅमसंगचा. मग तो mobile ना मी घेतानाच असा घेतला होता की तो म्हणजे कॅमेरा व्हिडिओ शूट करत असले ना, जास्त mobile गरम झाला ना ऑटोमॅटिक mobile बंद होईल असा मी mobile घेतला. मग थांब मम्मा, मग तो असा mobile घेतला, पण मी 2-3 क्लिपा काढल्या ना व्हिडिओच्या, mobile लगेच बंद होऊ लागला. मी म्हटलं एवढा लवकर गरम होतंय, पण गरमी पण मुंबईला जास्त आहे. आणि माझा जो पहिला mobile होता ना त्याच्यासोबत पण असंच काय तर झालं होतं. मी mobile चार्जिंगला लावला होता आणि स्वयंपाक बनवत होते, आणि नंतर झाला का नाही बघायला गेले तर मोबाईलमध्ये वॉर्निंग येत होती ओव्हरहीट म्हणून. मी म्हटलं mobile तर थंड आहे, अशी वॉर्निंग काय येते, मोबाईलमधनं धूर निघत होता, मी लक्षच नाही केलं. मग चिमणीच्या पप्पांना मी बोलते की असे का वॉर्निंग यायले, mobile थंड आहे तरी. तर त्यांनी बोलते धूर निघाले मोबाईलमधनं, mobile फेक बोलले मला. मग मोबाईलची पिन काढली, mobile फेकला, पिना वगैरे काढला. मी तर चिमणीला घेऊन डायरेक्ट घराच्या बाहेरच गेले. म्हटलं का आता mobile फुटतोय, मला असंच वाटलं. mobile डायरेक्ट चिमणीच्या पप्पाने स्विच ऑफ केला. mobile तर काय फुटला वगैरे नाही तो पहिलावाला, पण त्यातनं धूरच निघत होता, एवढी जास्त म्हणजे हे झाला होता. मग असा विषय माझ्या पहिल्या मोबाईलसोबत पण झाला. मग हा एवढा गरम होतोय, मग मी म्हटलं गरमीमुळेच कदाचित होत असेल म्हटलं. मग मी इग्नोर केलं. मग एक आठवडा झाला, पण प्रमाणाच्या बाहेरच मी दुपारचं mobile वगैरे वापरणं बंदच केलं. थोडा जरी mobile वापरला ना प्रमाणाच्या बाहेर गरम व्हायला लागला. मग मी चिमणीच्या पप्पांना म्हटलं की जरा चेक तर करून आणावं की एवढा गरम कसा काय होतोय, आत्ताच घेतलाय mobile, एवढा पण नाही गरम व्हायला पाहिजे. मग चिमणीच्या पप्पांना तर कामामधून टाईमच भेटत नाही तो mobile वापरायला. मग त्यांनी हे केलं, म्हटलं बघू. मग त्यांनी चेक केला, म्हटले मी एकदा दाखवून आणतो. मग mobile त्यांनी घेऊन गेले तर तिथं AC असते ना, आपल्या घरात तर काही AC नाही, दुकानात तर AC असते मोबाईलच्या. मग तिथं त्यांनी बघितलं तर AC सुद्धा प्रमाणाच्या बाहेर mobile गरम होत होता. मग त्यांनी बोलले की ठीक आहे, काय तर प्रॉब्लेम वाटतंय, आपण गॅलरीला पुढं पाठवू चेक करायला. मग त्यांनी पुढं गॅलरीला पाठवला. मी आधीच सांगितलेलं की mobile खोलून चेक केला तर मी mobile घेणार नाही, कारण आत्ताच नवीन घेतलाय, लगेच खोलायला. अरे हे तर वेगवेगळंच शिकले काय काय. मग मी आधीच सांगितलं होतं. मग पुढं गेल्यानंतर मग त्यांनी चेक केला तर त्याच्यामध्ये प्रॉब्लेम निघाला. मग बोलले की मोबाईलमध्ये फॉल्ट आहे काहीतरी. मग त्यांनी बोलले की हा राहू द्या, नवीन एक्सचेंजेस करून तो वालाच mobile देतो बोलले. मग प्रॉब्लेम तर काय त्यांनी फिक्स सांगितला नाही आम्हाला काय आहे, पण एवढा जास्त गरम होत होता ना, नशीब लवकर लक्ष दिलं नाही तर हा मोबाईलसुद्धा फुटला असता कदाचित, कारण प्रॉब्लेम होता मोबाईलमध्ये. आता माणसानं घ्यायचं तर कसं घ्यायचं, आता नवीन mobile आहे असं पण नाही जुना आहे, नवीन mobile घेतला त्याच्यामध्ये सुद्धा मम्मा थांब थांब पडलं आता म्हणजे नको ना फेकू. आता मी नवीनच mobile घेतला होता, नवीन मोबाईलमध्ये सुद्धा प्रॉब्लेम आला. हे बघा अशी करते दमवते. बाटली बाटली हो धर. माणसाने मग कसं mobile घ्यावं तुम्ही सांगा. मग त्या सगळ्या ह्याच्यामध्ये ना 2-3 दिवस गेले मला mobile नवीन भेटण्यामध्ये, त्याच्यामुळे मी व्हिडिओज नाही शूट केले. 2-3 दिवस मी स्वतःसाठी वेळ दिला, आरामशीर राहिले, कारण व्हिडिओचं टेन्शन नव्हतं, फक्त मोबाईलचं टेन्शन होतं मला. कारण का तर 3 दिवसाचं माझं हे झालं ना पूर्ण म्हटलं ना. मग मी सगळ्यांना हेच सांगेन की सगळ्यांच्याकडे mobile आहे, तेवढी जास्त गरमी वाढले, खरंच मोबाईलची काळजी घ्या, जास्त वेळ चार्जिंगला लावू नका असा, कारण का तर मोबाईलची गॅरंटीच राहिलेली नाही. मला तर नवीन मोबाईलसोबत झालं ते झालं, जुन्या मोबाईलसोबत सुद्धा माझ्या तेच झाले, त्यामुळे एक भीती बसले मनामध्ये, मोबाईलची कधी गरमी संपते काय माहिती. मी तर mobile वापरायचं एवढं कमी केलं आहे ना, आणि सगळ्यांना म्हणजे लहान मुलं जास्त करून आता mobile वापरते दुपारच्या वेळेस, तर म्हणेन मी मुलांना मोबाईलच देऊ नका, कारण प्रचंड प्रमाणामध्ये गरमी आहे मुंबईला. सकाळची वेळ आहे, एवढा जास्त बघा तरी पण घाम येतोय ना आता. त्यामुळे सांगेन काय नको वाजवू मम्मा, त्यामुळे सांगेन की काळजी घ्या. असाच विषय झाला होता, त्यामुळे 2-3 दिवस काही व्हिडिओज आले नाहीत. mobile रिपेअरिंगसाठी हे केला होता आणि एक्सचेंज होण्यासाठी रिक्वेस्ट वगैरे त्यांनी पाठवली ना गॅलरीला गेल्यामुळे, मग भेटोस तर मला 3 दिवस गेले mobile आणि त्यामुळे नाहीत आले. बस, बाकी काय नाही, आम्ही सगळे ठीक आहोत. नशीब लवकर लक्ष दिलं, काय झालं नाही वगैरे, नाही तर 100% तो mobile फुटला असता. कारण मी सांगू पण शकत नाही एवढ्या प्रमाणामध्ये तो mobile गरम होत होता आणि मी लक्षच नाही केलं की हां, मला वाटलं गरमीमुळे, गरमी पण इतकी जास्त आहे की साहजिकच आहे, कुणाला पण वाटेल की गरमीमुळेच एवढा जास्त हीट मारतोय mobile, नॉर्मल मोबाईलसुद्धा मारतेतच ना. बस मी पण तेच केलं पण वाचले थोडक्यामध्ये, नाही तर काय तर झालं असतं. हे mobile वापरणंसुद्धा खरंच खूप जास्त धोक्यात आपल्याला वाटतंय, पण जेवढं सोयीस्कर आहे ना तेवढ्याच गोष्टी धोक्याच्या राहतात. चिमणीचा त्यात आगाऊपणा बघा, या मॅडम तर एवढे आगाव झालेत की व्हिडिओ शूट करून देत नाही. जा शांत बस ना, बोलू दे ना. यांचं असं आहे. मग म्हणूनच ना मी सकाळ सकाळी व्हिडिओ शूट करते. नुसतंच उठलोय आणि फ्रेश वगैरे झालोय, म्हटलं आधी व्हिडिओ शूट करते, कारण का आता हा व्हिडिओ सगळ्यांच्यापर्यंत पोहोचणं महत्त्वाचं आहे, कारण का आता गरमीमुळे खरंच mobile वापरणं खूप जास्त धोक्याचं झालेलं आहे. म्हटलं आधी हा व्हिडिओ बनवते जेणेकरून हे होईल. अजून काहीच नाही केलेलं, नाश्ता नाही काय नाही, नुसतं उठलोय फ्रेश झालोय बस. म्हटलं आधी व्हिडिओ शूट करते, कारण 3 दिवस झालं व्हिडिओ पण केलेला नाही आणि प्लस तुमच्यापर्यंत माहिती पण भेटेल थोडीफार, म्हणूनच हा सकाळ सकाळी व्हिडिओ शूट करत आहे मी. काहीच नाही झालेलं अजून काम, आता इथून पुढे आवरेन आहे ना. आमच्या मॅडमसुद्धा डायपरवरच आहेत, उठले तर.
आणि सकाळ सकाळी ह्यांची मस्ती चालू होती. पहिली गोष्ट गप्प बसायला बघत नाही. तर आता तिथं खाली सोडलं ना तर तिनं काय हे करत नाही, रांगायला ना सगळ्या वस्तू इकडं तिकडं इकडं तिकडं फुल राडा असतोय तिच्या घरामध्ये. म्हणून म्हटलं तिला सोबत घेऊनच व्हिडिओ बनवावं. तर तिचं इथं पण तेच चालू आहे, हिला शांत अजिबात बसायचं नसतं है ना. काय पाहिजे तुला? बस इथं खाली बस, खाली बस. सध्या माझं एवढं जास्त स्ट्रगल चालू आहे ना चिमणीसोबत, रांगायले ना. आता रांगायले म्हणजे थोडक्यात आता तिनं चालायलेच काय पण पकडूनच चालू होते तिचं, सुरू होतं तिचं चालायचं. महिन्याभरात मला वाटतं तिनं चालायला लागेल. आणि खरंच सगळेजण म्हटले होते ना की तिनं रांगायला चालायला लागल्यावर खूप अवघड होईल, तसंच होतंय. कारण व्हिडिओ शूट करणं सुद्धा शक्य होत नाही आता, कारण तिच्याकडे एवढं लक्ष द्यायला लागतंय ना. जरा लक्ष हे केलं की तिनं डायरेक्ट तिकडं जा, हे घे ते घे. आणि एवढी खेळणी आहेत ना, खेळण्यानं खेळायला बघत नाही तिला. ओ तू ना तिला भांडी लागते खेळायला, हे असं असतं, याच्या बसत नाही. ते बघ mobile बघ, mobile mobile असं असतंय. आणि तिला मोबाईलची तर सवय नाही. तिच्या पुढे जरी mobile असं ठेवला ना, म्हटलं बघते का बघावं कार्टून वगैरे लावून, तिला डायरेक्ट mobile घेते आणि तोंडात घालते. तिला ते बघाय वगैरे अजिबात इंटरेस्ट नाही. आणि ती गोष्ट मला आवडली, कारण का तर जेवढं लेट म्हणजे स्क्रीन टाईम तसं बाळांना द्यायलाच नाही पाहिजे. त्यामुळे मला आनंद आहे की एवढं लवकर तर काही स्क्रीन टाईमची हिला सवय लागणार नाही, त्यामुळे काही टेन्शन नाही. मोबाईलचं तर काय आदत नाही लावलेली. पण तुम्ही मात्र तुमच्या मोबाईलची, तुमच्या बाळाची काळजी घ्या. गरमी एवढी जास्त आहे ना, तर सकाळची वेळ बघा किती घाम येतोय है ना मामा, एवढा जास्त प्रमाणात घाम येतोय. कूलर बिलर काही काम करत नाही, सगळं पाण्याचं कूलर वगैरे आहे तरीसुद्धा ते काम करत नाही, एवढी जास्त गरमी आहे. असं वाटतं की कुठं पळून जावं आणि कुठं नाही. कधी तो जून महिना येतोय आणि पाऊस चालू होतोय, कारण मी खरंच खूप जास्त वैतागले गरमीला. गावाकडं जावं तर गावाकडं सुद्धा प्रमाणाच्या बाहेर गरमी आहे, गरमी सगळीकडंच आहे, त्यामुळे जाऊ द्या. कसं बसं स्वतःची काळजी घेतोय ते घेतोय, आता त्या मोबाईलची पण वेगळी काळजी घ्यायला लागायला नाही, असं झालंय. हो हो काय जाऊ आता चला. मग ते सांगायचं होतं, बाकी काय नाही. आम्ही सगळे ठीक आहोत. थोडक्यामध्ये mobile वाचलेला आहे, तुम्ही सुद्धा गरमीमध्ये तुमच्या मोबाईलची काळजी घ्या, बस एवढंच. चला मग इथून पुढे व्हिडिओज येत राहतील. आता झाले, mobile भेटलेला आहे. काय कुठं डोक्यावर चढते आता, mobile भेटलेला आहे. आता इथून पुढे व्यवस्थित व्हिडिओ शूट करण्याचा प्रयत्न करेन, जेवढा होईल तेवढा. त्याला आता बघता ह्या मॅडमच्या सोबत खरंच खूप जास्त अवघड काम होतंय मला, काय करूनच देत नाही, तरी पण मी प्रयत्न करते, कारण का तर बंद करून नाही जमणार आहे. आत्ता कुठं म्हणजे सुरुवात झालेली आहे खरं आपली, त्यामुळे मी करण्याचा प्रयत्न करेनच. तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट असाच राहावा बस. चला मग भेटू अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. मम्मा बाय कर, मम्मा बाय कर, बाय कर. गुड मॉर्निंग बोल, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग बांबुळी. हसू नका, बोल गे, बोल गे. नको, गरमी होते. चला बाय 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 बाय. काळजी घ्या, काळजी घ्या, काळजी घ्या.